आजी तेच झालंय आता घरी, आजीला करमायला नाही आणि आईला पण करमायला नाही.
आजी एकानो.
ती सोनू कधीच राहिला नाही म्हणजे ती म्हणे सोनू मला सोडून राहिलाच नाही, ते तरी शिकायला बाहेर होता.
हा हा तेवढं आहे. मी कधीच नाही राहिलेलो
हा.
हा, करमणारच नाही म्हणे मला सोनू जायचं म्हणूनच धगधग व्हायला लागलं म्हणे.
आजपर्यंत तरी नाही. हा बरं, मी असं पण नाही, आईला तर किती वेळा तुला तर माहिती किती वेळा बोललोय मी की तू इकडे ये म्हणून.
हम्म.
तुझ्या
तर
अरे घर सोडू वाटत नाही ना.
येऊ शकत नाही.
हा ना,
कोण?
सुदर्शनची आई. हा, असा विषय होतोय. तिकडे गेलो तर मला करमत नाही, इकडे आलो तर आईला करमत नाही. लईच अवघड झालेलं आहे आता. एक तर फायनल डिसिजन असं घेणं आहे, आईला इकडे येणे किंवा मला तिकडे जाणे, दोन्ही मधलं आता डिसिजन काय आहे ते.
आई बी येऊ शकत नाही, ड्युटी आहे म्हणल्यावर.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वरूप कौलिंगे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? आणि खूप दिवसानंतर आपला आता व्हिडिओ येतोय. कारण असं आहे की आता कदाचित शेवटचा शेवटचा व्हिडिओ नाही, शेवटचा हा पुण्यामधला दिवस असू शकतो. त्याचं कारण पण जरा काय सांगणार आता तुम्हाला तर माहिती आहे, मी आत्ताच आठ दिवस अगोदरच गावाकडनं जाऊन आलेलो आहे. आणि विषय असा होतो की घरच्यांना कुणाला करमत नाही आहे. मला म्हणते तू घरी बसून राहा, पण तू इकडे राहा गावाकडे, असा विषय झाला आता. बरं तुम्ही सांगा आता या वयामध्ये बसून राहणं कितपत योग्य आहे? कारण की घरून कॉल येतोय आणि आई म्हणते की मला करमतच नाही आहे, तू इकडंच ये, इकडंच काहीतरी कामधंदा बघ, असं चालू आहे आता. आणि व्हिडिओ कॉल वगैरे येतो जरा इमोशनल, त्याच्यामुळं म्हटलं मला पण असं वेगळंच वाटतंय.
आणखी कसं वडापाव खायचा म्हणल्यावर.
तर सध्या तरी मी आता गावाकडे जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. रूम वगैरे सगळं काही भेटलेलं होतं, सगळं व्यवस्थित चालू होतं, जॉब पण एकदम व्यवस्थित चालू होता, आपलं जे सेटअप आहे ते पण बनलेलं होतं. आणि काही दिवसामध्ये आपले जे आहेत खूप छान असे व्हिडिओ जे आहेत, न्यूज बेसचे जे व्हिडिओ आहेत ट्रेंडिंग विषयावरील, ते आपण चॅनल चालू करणार होतो. तर सगळं आता मला जरा विस्कटल्यासारखंच वाटतंय. आणि आज आता मी सायंकाळी अकराच्या जी बस आहे माझी त्या बसला जाणार आहे.
हम्म.
आणि आता इथं सानूच्या इथं जेवण केलंय मी. सानू चालायचंय तुला?
जायचं का तुला? कारल्याला जायचं?
अवनीकडे जायचं का?
आवनीकडे चालते चालते का?
आवनीकडे जायचं? जायचं आवनीकडे? हां, जाती मामासोबत?
हा हा म्हणते.
कधी आता जायचं?
येते ती.
ठीक आहे, जाऊ मग आपण.
बस, सानू पण रेडी आहे माझ्यासोबत यायला. आणि रवी भैया, माझं तर काही सांगता येत नाही यार, सगळं एवढं सगळ्या गोष्टी झाल्या.
नाही पण अरे आता घरी राहणं बी काय आता इथं सगळं.
नाही मला काय वाटतंय माहिती आहे का, ठीक आहे त्यांच्या मन समाधानासाठी मी काय करतोय सध्या तर सगळं सामान घेऊन जातो बरं का, आणि आठ दिवस राहतो तिकडं आणि परत बघतो काय तर.
हम्म. हम्म.
मला तर तिकडं करमणारच नाही, कारण की तुला सांगतोय.
नाही नाही, काय आता कसं आहे माहिती आहे का, आता तुझं करिअरचा काळ आहे आणि आता इथं जर एकदा काही चांगलं समजा जमलं समजा, मग नंतर घरच्यांना इकडं आणता येते, तिकडे जाऊन काही फायदा नाही.
हा हा ना, तेच. बरं मी असं पण नाही, आईला तर किती वेळा तुला तर माहिती किती वेळा बोललोय मी की तू इकडे ये म्हणून.
हम्म.
तुझ्या
तर
अरे घर सोडू वाटत नाही ना.
येऊ शकत नाही.
हा ना, आजी तेच झालंय आता घरी, आजीला करमायला नाही आणि आईला पण करमायला नाही.
आजी एकानो.
ती सोनू कधीच राहिला नाही म्हणजे ती म्हणे सोनू मला सोडून राहिलाच नाही, ते तरी शिकायला बाहेर होता.
हा हा तेवढं आहे. मी कधीच नाही राहिलेलो
हा.
हा, करमणारच नाही म्हणे मला सोनू जायचं म्हणूनच धगधग व्हायला लागलं म्हणे.
आजपर्यंत तरी नाही. हा बाप निघतानाच खूप भयंकर परिस्थितीत निघलो, कारण की त्याची निघून द्यायची इच्छा नव्हती आणि निघलोय कसं
हा.
नाही जावं आणि थोडं जरा समजून सांगाव.
काय तेच मला वाटतंय आता थोडं म्हणजे काय आठ दिवस जर राहिलो ना
समजून सांगायचं आहे ना बाई, समजून सांगायचं ना घरी.
त्यांच्याजवळ, आठ दिवस जर राहिलं, आता पाऊस पण पडतोय, काय करतोय, पेरणी पण होईल नाही का, तर तसंच करतोय आता.
चार पाच दिवस राहून जरा हे समजून सांगितलं ना.
हां, आणि राहिलेच माझे आता दोन तीन दिवसामध्ये पेपर पण आहे, तेवढे पेपर पण होऊन जातील, तर त्याच्यामध्ये <laughs> घेतोय करून बघतोय आता.
हो ना. हा, ग्रॅज्युएशन कम्प्लीट होऊन जात तुझं मग.
हां, काय मी तर काय म्हणतोय, मला इकडं करमतंय कशामुळं, कारण की आपण डेली तिथं दुकानावर पण असायचो, तर सगळे सोबत असायचो, त्याच्यामुळं मी गावाकडे गेलो की मला करमायना झालंय.
हो. नाही नाही, आता गावाकडे करमू शकत नाही, कारण काय आहे, तू रोज जालन्याला राहायचं.
<laughs>
आता जालन्याला आपलं कोण नाही ना, दुकान आहे ना कोणी.
हां. <laughs> तेच ना.
दुकानाचं सगळं होत.
आणि मी पण जालन्याला आता मागचं एक वर्ष राहिलो तर फक्त दुकान होतं म्हणूनच राहू शकलो मी, नाही तर मी राहू शकत नव्हतो.
हां, खरं आहे की नाही, करमतच नाही घरी बसून. तुला तर माहिती आहे खेडेगावमध्ये कसं आहे तर.
हम्म.
एक दिवस सुद्धा राहत नाही हो गावाकडे.
हा ना, असं झालंय.
मी गावाकडे राहू शकत नाही. जालन्याला राहतो मी, जालन्याला राहायचो ना.
हा हा.
पण गावाकडे कसं आहे, सगळे कामाला असते त्यांच्या त्यांच्या, आपल्याला काय काम नसतं गावाकडे मग.
हम्म, हम्म, हम्म. तेवढं आहे.
काय वेळा.
बघतोय आता, माझं तर डोकं काही काम नाही करू राहिलंय.
हा, लावतो लावतो, थांब.
<laughs>
काय? टीव्हीत लावायचं का?
तुम्हाला आलता फोन नाही?
हा.
तुम्हाला येतो फोन नाही?
थांब, टीव्हीत लाव.
नंबरच नाही वाटत इकडे.
नाही ना, नंबर याच्या याच्यात नंबर ती फिट करून एखाद्या बार बोलतो माणूस मग.
हा हा हा. त्या दिवशी म्हणून लागले मला, म्हणे ते इथून गेल्या म्हणे, मी हात केला, मला वाटलं थांबन.
चार्जिंग नाही त्याच्यात.
<laughs>
हा, अरे इतकी गडबड आमची जा येण्याची, किती उशीर झाला अण्णास तिकडे गेलो थोड्या वेळ, तरी मग ही वैष्णवी नुसता हात केला, आम्ही निघालो.
हा, बोललोय. हम्म. हा हा, तेच.
नाही, आपल्याला मुक्त आहे ना गाडीत गर्दा. हा, गाडीत सामानच तसं होतं, आमच्या मांडीवर पण पिशव्या होत्या.
<laughs>
काय बाई?
हम्म.
त्याच्यासाठीच मला एकदा जायचं घरी बी थोडंफार राहिलेलं शे सामाईन
हा, चार्जिंग वर चार्जिंग.
हा हा.
ते तर तुलाच सांगणार होते. आजीला पांढरा खलबत्ता होता आमच्या घरी, त्या त्या वाट्यावरच होता किचन वाट्या, तेव्हा आणायला सांगायचा होता.
हा का? हा हा हा.
हा हा, ते ते
तर कुठून हे खायला
हम्म, हम्म.
झालं की लावू गाणं.
आता आमचा घरीच राहिला तो.
बघू आता माझे पुण्यातले दिवस आता संपल्यासारखे मला तर वाटतंय.
तो व्हिडिओ बनवून दिला.
हा.
हम्म?
बघू, पण मी नाही शक्यच नाही तिकडे राहणं, म्हणजे असं पण.
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, अं, आपला करिअरच्या दृष्टीने बी विचार करावा लागतो.
<laughs> तेच ना.
तिकडं काय जॉब.
म्हणजे विष-
जेवा ना, तुम्हाला ताट वाढ.
आजी बसा जेवायला.
विषय असा होतोय, तिकडे गेलो तर मला करमत नाही, इकडे आलो तर आईला करमत नाही. लईच अवघड झालेलं आहे आता. एक तर फायनल डिसिजन असं घेणं आहे, आईला इकडे येणं आहे किंवा मला तिकडे जाणं आहे, दोन्ही मधलं आता डिसिजन काय आहे ते.
आई बी येऊ शकत नाही, ड्युटी आहे म्हणल्यावर. आई म्हणे मी आहे तोपर्यंत मला ड्युटी.
हा, तेवढं आहे ना. आणि सध्या कसं आहे, आता सरकारी स्कीम पण निघायला ना रे, त्यामुळं पुढं फायदा झाला तर नाही का आशा वर्करमुळं.
हा,
तर विषय असा झालेला आहे, बघतो आता गेल्यावर काय होतंय. तर सध्या तरी सगळ्यांना आता आखरीचा निरोप म्हणून जातोय, बघू काय होतं ते, भेटतो थोड्या वेळात.
काय होतं बस ते बस.
तर हे बघा, आत्ता मी घरी आलेलो आहे आणि आता झालं का तुमच्या मनात समाधान?
आता चांगलं आम्हाला करमत नव्हतं.
काय करमत नव्हतं काय बाई तुम्ही असं यार?
आम्हाला बरं कसं वाटत होतं, करमतच नव्हतं.
घरात कसंही करमत
दोन भाकरी
हा करमतच नव्हतं, पण मग आता करमत ना हळूहळू. असं
दोन भाकरी केल्या की दोन टायमाला खात होतो.
काय तुमचं सोंग झालंय. आता काय करू मी इथं बसून?
आता काय नाही बाबा, आपल्याला वावर आहे, शेती आहे,
हा शेती, वा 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 वा.
पेरणी करायची.
आज
जालन्याला जालन्याला काही बघायचं काम जालन्याला.
कुठं? जालन्याला? नको बाबा, जालन्याला काय बघते.
परत ये एक महिना झाला गावाला गेलं तर आम्हाला करमच नाही.
हम्म
घरातून
हे आता देऊ
मग लोक नाही मटेरियलच घेऊन ये, सगळंच घेऊन ये, आता जाऊ देणार नाही.
उभं वर हे काय आणलं का सामान आता?
हे काय प्रॉब्लेम असता?
आता जाऊ देणार नाही तुला.
मी घरात बसून खाईन मग.
बसून काय इतके दिवस नाही सांभाळले का आम्ही?
पहा आता तुम्हीच बघा आता यांना काय डोकं लावा, असं असतं बरं कुठं?
मी सगळ्याला सांभाळते, तुम्ही सगळे बसून खा.
हं? काय अवघड झालंय.
कोंबडी,
ए तुझं काय म्हणणं आहे रे?
ए कोंबडी, काय म्हणते सांग, सांग ना.
सांग तुझं काय म्हणणं आहे, बोल. आ बोल
काका.
ए चल.
बोल, काय करते तू? ए
आलं तर बरं वाटायला ना आता.
काय आलं तर बरं वाटायला नाही, असं थोडी असं. अरे किती दिवस झाले असं मज्जा करून? आठच दिवस झाले.
आता ती कायमस्वरूपी तिकडे राहतो, तू इथं राहायची सवय लागलेली आम्हाला. आम्हाला करमत का मग?
वा वा वा.
हा,
हे बघा आता मी आलो, यायचा स्वयंपाक चालू आहे, मस्त आंब्याचा रस करायला लागले. कसं तर पाणी असं वाईट झालंय. हे बघा काय तुम्ही सगळं बोलून घेतलं मला इकडं, काय पटतंय का बरं तुम्हाला ते?
आम्हाला करमत नव्हतं ना.
वा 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 वा. बघा हे असं
ओमला घे, ओमला ओमला घ्यायला कोण नव्हतं.
हम्म ओमला घ्यायला कोण नव्हतं, तुम्ही नव्हते सगळे.
है ना? हा, त्याला माणसं जवळ पाहिजे.
आता इकडं करायचं काय मी? हा इकडं मला करमतच नाही.
आम्हाला करमत का?
<laughs> मग तोच प्रॉब्लेम व्हायला लागलाय.
आम्हाला करमत का? आमचा कोणी विचार करतं का?
मग तुम्ही तिकडे चला ना.
तुम्ही तुमचा विचार करता तर कधी आमचा तर थोडाफार आमच्या जागी राहून पहा बरं तुम्ही.
हा
हं?
<laughs> काय ऐकतो तू?
<laughs> हा.
दोन्ही दोन्ही झालं.
अरे काय विचार करता का? तुम्हाला बोललो मी तेव्हा चला म्हटलं तिकडं सगळे, काय तुम्हाला जमत नाही.
काय
मी तर इकडं नाही राहणार बाबा, मी आलोय सध्या तरी, पण बघ मी मला तिकडं मी चार आठ दिवस तिकडं राहते, चार आठ दिवस इकडं राहते, काय शक्य नाही
शक्यच नाही. चार आठ दिवस इकडे, चार आठ दिवस तिकडे, काय करायचं?
मग. अरे करमत नाही मला इकडं आता.
काय बाबा तिकडं
<laughs> काय बाबा तिकडं म्हणजे
मजाच मजा काका, काकाची मजा.
काय आहे? हा?
आता तिकडं सगळं एवढं व्यवस्थित केलं, सगळं केलंय. हम्म
ओ कोंबडी पाय आपली कोंबडी.
टाका तिथं, टाका ना काका.
वासना करू करमन तुम्हाला हळूहळू.
नाही बाबा, सगळं सामान आणलं, आता काही जाऊ देणार नाही, शक्य नाही. विषय सोडून दे डोक्यातलं.
<laughs> बघा यार, आता तुमच्या सगळ्या मंडळी तुमच्या हातामध्ये. जरा आता कमेंट तर वाचते आई, तर तुम्ही काय करा कमेंटमध्ये आता असं छान छान कमेंट टाका की त्याच्यावरनं तुम्हाला काय वाटतंय, मी इकडं थांबायला पाहिजे का तिकडं असायला पाहिजे, म्हणजे त्याच्यामधून तरी एक आम्हाला समजेल की नेमकं केलं काय पाहिजे. तू बघशील ना कमेंट?
मी तर रोजच बघते ना.
हा तेव्हा रोज बघते. तू काय बघतोय इकडं? तू बघतोय का कमेंट?
काका
आम्हाला येत नाही म्हणा, अजून येत नाही म्हणा.
आ आ आ आ
बघा त्याला उभा राहता येईल तर लय मटकतोय तो आता. हा बघा तुम्हाला खूप दिवस झाले बाळाला बघायचं होतं, बघा बाळ आता किती चतुर झालाय बघा.
अरे लय धिंगाणा घालतो ते, धिंगाणा घालतोय धिंगाणा.
हा हे बघ आता उभा राहता येईल, मस्त साईडला काय असेल तर त्याला धरून धरून साईडला चालतोय असं
आ.
कोणाला काही देऊ देत नाही ते, बॉल नाही घेऊ देत कोणाला.
चाल. हम्म हम्म
आपल्या वस्तूला हात नाही लावत.
<laughs> काय असतो तू, तुला कोण नाही बोलायला, आम्ही व्हिडिओ काढायलो, तू तुझा खेळ तिकडच, इकडं नको बघू.
दोन चिट्टू मारले आम्ही छोटे छोटे, है ना?
हा चांगलंय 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 चांगलंय.
हा. बाय बाय कर बरं तुझे, कर बरं, कर
बाय बाय कर.
कर बर बाय बाय. तू शिकलाय बाय बाय करायला?
लिटल लिटल कर कर.
कर बर,
Bye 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 bye
कर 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 लवकर, चल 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 लवकर कर लवकर कर.
येत नाही, येत नाही, येत नाही, येत नाही,
bye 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 bye
येतोय का तुला?
येत नाही, येत नाही. तुझ्याकडे यायचंय.
चल चल माझ्याकडे चल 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 चला ती चला ती.
bye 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 bye
<laughs> तेव्हा पडायची भीती, कशी भीती वाटती. नाही मी नाही घेणार तुला
bye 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 bye.
आत्ता. हा बघा एवढं हुशार झालं आता
खाऊ नाही ते, खाऊ नाही. छिये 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 ना.
बाई. आता पेरणी गिरणी करतो, पुन्हा जातो एक महिन्या पुन्हा वापस येतो.
हा मजाच मजा.
मला मला इकडे करमत नाही, मी तिकडे गेलो तुम्हाला करमत नाही, काय करणार?
हा हा
तुम्ही चला मग तिकडं, आहे ना पिलू? तू येणार का?
चला.
हा हा तर कुठं पण येऊ शकतो.
हा, याला याला घेऊन.
गेलं घेऊन
चल चल चल.
जा त्याच्या संग उठ पुण्याला जा.
काय पेरायचं आपल्याला आता?
थोडं मोठं घर आम्हाला कसं काही करमत नाही.
<laughs> काल ते पण मला त्यांनी समजून सांगितलं, व्हिडिओ पण घेतलाय मी तिकडं अं, सुदर्शन भाऊचे तो तेव्हा त्यांनी सांगितलं म्हणे जरसं ये म्हणे तिकडे चक्कर मारून चार आठ दिवस राहा ये, असं ते म्हणू लागले.
हम्म. हम्म. हम्म.
व्हिडिओमध्ये नाही पण आ- आधी आ- आमचं असंच बोलणं झालंय, कारण भरपूर वेळ मी तिकडंच होतो आणि काल जेवण पण संध्याकाळचं तिकडंच केलंय. ते म्हणू लागले मला म्हणे मम्मीच नंबर दे म्हणे, मी फोन लावून बोलन म्हणे. ठीक आहे चालतंय. आता सुदर्शनची आई.
कोण? हम्म.
हं. असा विषय.
सोयाबीन पेरायची.
सोयाबीन पेरायची.
मग
हम्म. काय पेरायचं आपल्याला?
कापूस.
सोयाबीन.
अरे ठोकत मार एकदा
हम्म.
हा हा.
एकच ठोक मारताय.
कापूस लावायचा का?
नको नको नको, कापूस नको, आपलं करणार कोणी नाहीये.
नको ग बाय.
आणि
तुला तेथून जाते.
विषय तर आता बाकी स्वयंपाक वगैरे व्यवस्थित व्हायला लागला.
चल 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 चल.
आणि या व्हिडिओच्या कमेंट जे आहे ना ते सगळ्यात इम्पॉर्टंट असणार आहे, कारण की यावरती डिसिजन काय आहे ते थोडंफार म्हणजे तुमच्या कमेंटमधून एक तर मला समजूत आले पाहिजे किंवा यांना समजूत आले पाहिजे, अशी काहीतरी कमेंट करा. आणि पुढचा व्हिडिओ पण नक्की बघा, कारण की आता मी राहिले इथं, माझं पेपर पण आहे दोन तीन दिवसामध्ये, तर इकडंच आहे. आणि लागलीच अजून आपला पाऊस पण पडतोय, तर पेरणी वगैरे करून जातोय आता. आणि फॅमिली ब्लॉग जे आहे ते तुम्हाला आता इथं आहे तोपर्यंत तरी कंटिन्यू बघायला भेटतील. तर पुढचे ब्लॉगही बघायला विसरू नका. त्या व्हिडिओला कमेंट करा, शेअर करा आणि लाईक पण करून टाका.
गंगा दशहरा.
काय
गंगा दशहरा.
अच्छा, असं तर चला भेटतो पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.